नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि आपण आता lonavala रेल्वे स्टेशनवरती आहोत आणि अ, आम्ही इथे निराधार आजी-आजोबांची शोध मोहीम करत होतो. तेवढ्यात आम्हाला आता बोडके सरांचा फोन आला की एक महिला त्यांना सापडलेली. तेच सांगतील नक्की महिला त्यांना कुठे सापडली.
नमस्कार, अ, मी P S I Rohan Patil, Lonavala शहर पोलीस स्टेशन. अ, आज अ, नाईट अधिकारी म्हणून मी कर्तव्यावर आहे. नाईट अधिकारी म्हणून कर्तव्य असताना पेट्रोलिंग आम्ही पोलीस स्टेशन हद्दीमध्ये करत होतो. त्यावेळी खंडाळा चौकी या ठिकाणी गेलो असता खंडाळा चौकी या ठिकाणी एक अ, महिला आम्हाला मिळून आली. अ, ती आम्हाला अ, तिला सुरक्षेची आणि काळजीची आवश्यकता आहे असे वाटल्यानंतर आम्ही तिला lonavala पोलीस स्टेशन येथे घेऊन येत असतानाच आपल्या Kinara vruddha व matimanda seva trustचे अ, मॅडम्स आणि सर्व स्टाफ या ठिकाणी काम करत असताना आम्हाला मिळाले. आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला आणि अ, त्यांची आम्हाला या ठिकाणी मदत मिळालेली आहे आणि आम्ही पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई त्या अनुषंगाने करणार आहोत. धन्यवाद.
Thank you sir. आता आपल्याला त्यांनी महिलेला या गाडीतून आणले आणि अ, महिलेला आपण आपल्या या गाडीमध्ये आता बसवलेलं आहे. तर आता
आका सांगते.
या मावशी आहेत ज्या आता पोलिसांनी आपल्याला यांच्या संदर्भात माहिती दिली आणि त्यांचा अपघात होता होता त्या सापडलेल्या आहेत.
नाही.
बरोबर आहे ना सर? हायवेवरती यांचा अपघात झाला असता आणि केवळ पोलिसांची सतर्कता अक्षरशः असल्यामुळे त्यांचा जीव वाचलेला आहे.
काही एक काही सांगू सांगू
त्यामुळे खरंच खूप त्यांचे धन्यवाद. आता आपण यांना आपल्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊयात किनाऱ्यामध्ये.
दादा, इकडे इकडे सांगू इकडे ना.
आणि त्या पनवेलचा पत्ता सांगतायत, पत्ता थोडासा अर्धवट सांगतायत त्या, त्यांना एवढं व्यवस्थित बोलता येत नाहीये,
मला पंगा येतात मनाला
पण आपण नक्कीच त्यांचे नातेवाईक शोधण्याचा आता प्रयत्न करू आणि त्यांना आता आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊयात.
संपवते
अं, तर तुम्हीच कॉल केला होता ना आता?
बा को
आणि मागच्या वेळेस पण आपल्याला एक आजोबा सापडले होते तेव्हा बोडके सर तिथे होते आणि तेव्हा सुद्धा ते आमच्यासोबत पोलीस स्टेशनला आले होते आणि त्यांच्याकडे त्यांनी आपल्या कामशेतच्या पोलीस पाटलांकडनं नंबर घेतला आपल्या किनाऱ्याचा आणि आपल्याला संपर्क साधला.
बाई, ओ अक्काबाई, मावशी,
अक्षरशः आपली गाडी आणि आपली टीम आता इथे अगदी इलेव्हन्थ आवरला उपलब्ध असल्यामुळे त्वरित त्या महिलेला आपण मदत करू शकलो याचा आम्हाला खूप आनंद वाटतोय.
मावशी,
आपल्याला जायचं ना घरी, आईकडे,
पब्बू पब्बू,
आईकडे, पप्पूकडे जायचं ना? हम्म. आता फोटो काढतायत,
बघा समोर पहा, समोर पहा, समोर पहा.
इकडे बघा, फोटोसाठी आले ना तुम्ही बाहेर.
काम काम.
कोण कोण आहे घरी?
आ?
घरी कोण कोण आहे?
आम्ही दोघी.
दोघी.
मी
आणि वडील कुठे आहेत?
वाले.
हो का?
भाऊ भाऊ मोठा भाऊ.
मोठा भाऊ.
हा, नाव त्याचं.
आज उपास आहे का?
हो.
कसला?
राम मम्मी पालखी निघाली की ना.
हम्म.
पालखी.
पालखी निघाली होती का?
हा. पाल
इकडे कशा आल्या मग?
आ.
इकडे कशाला आल्या घर सोडून?
बाळाने कुलूप लावलं.
कुलूप लावलं कोणी?
रागवली. रागवली.
वहिनी आहे मला.
वहिनी आहे का?
तिने.
मस्त.
खाल्लं का काही?
दुपारी एवढा भात खाल्ला. अंग.
राहणार कुठे? पत्ता?
घरी.
घरी.
गल्ली कोणती?
आ.
गल्ली कोणती गल्ली? कुठे?
शाळा काकू माहिती.
हा?
शाळा काकू आमची केंद्र.
नाही.
छाया काकू.
छाया काकू नाही माहिती.
नाही, दीपाची आई.
दीपकची आई.
नाही.
कुमार काकी.
गावाचं नाव काय? गाव गाव.
गाव चिकरा चिकरा.
चित
नवीन पनवेल ना?
नवीन पनवेल का?
हा.
तिथे कुठे?
नाही, लाल लाल बटन दाबायला लागतो पनवेलला.
लाल लाल बटन दाबायला लागतं.
पनवेल.
बिल्डिंगचं नाव काय?
बिल्डिंगचा नंबर एक्क्याण्णव सेकंड.
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव वरती जायचा.
वर जायचं का?
वरती.
आणि नाव काय? नाव बिल्डिंगचं नाव?
एक्क्याण्णव. मग हा ओला घालाय इथं.
हम्म.
आ
चला फोटो काढायचा या.
आ ओ
फोटो काढायचा ना तुमचा, या या.
मम्मी पण आहे.
हे कोण आहे? हे कोण आहे? कोण आहे?
चालेल हा.
हम्म? मंडळी, रात्री दोन वाजता ही महिला मुंबई पुणे हायवेवरती होती. अक्षरशः असुरक्षित अशी ही महिला होती. तिचा अपघात सुद्धा होता होता राहिलाय. पोलिसांनी सतर्कता दाखवली आणि त्या महिलेला आपल्यापर्यंत पोचवलं. रात्री दोन वाजता आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम तिथे रेल्वे स्टेशनवरती हजर असणं आणि पोलीस त्यांच्या गाडीमधून या महिलेला घेऊन जाणं हा अगदी केवळ योगायोगच होता. सुदैवाने ती महिला अपघातातून बचावली आणि आता ती सुरक्षित ठिकाणी आली, हीच खूप मोठी गोष्ट आहे. आता आपण त्या महिलेकडून तिच्या नातेवाईकांची अजून काही माहिती मिळते का ते पाहूयात आणि त्यांच्याशी काही संपर्क साधता येतोय का याचा नक्कीच प्रयत्न करू, कारण या महिलेच्या घरचे नातेवाईकसुद्धा तिची खूप काळजी करत असतील. पोलिसांनी दाखवलेल्या माणुसकीबद्दल त्यांना शतशः धन्यवाद.